नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की स्त्रीला नक्की काय हवं असतं, स्त्री अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे पुरुषांवरती इम्प्रेस होते, असा बहुतेकांना प्रश्न असतो. तर मित्रांनो, त्याच प्रश्नाचं उत्तर आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर सेन्स ऑफ ह्युमर. मित्रांनो, सेन्स ऑफ ह्युमर कोणत्याही पुरुषाच्या व्यक्तिमत्वामधील महत्त्वाचा पैलू मानला जातो. स्त्रियांना खूप जास्त सिरियस आणि सतत कपाळावर आट्या घालून फिरणारे पुरुष अजिबात आवडत नाहीत ना त्यांना सतत खिदळत राहणारे आणि टाइमपास करणारे पुरुष आवडतात. त्या पुरुषांमध्ये सेन्स ऑफ ह्युमर शोधतात. स्त्रियांना असे पुरुष आकर्षित करतात जे थोडेसे मस्करी करणारे असतील, मध्ये मध्ये हसवतील, अचानक त्यांचा मूड खुलवतील. नंबर 2, इतरांची काळजी करणे. जे पुरुष इतरांची काळजी करतात, खास करून बाहेरच्या लोकांची, तर असे पुरुष स्त्रियांना खूप जास्त अट्रॅक्ट करतात. असे पुरुष हे मनाने खूप चांगले असतात असा त्यांचा समज होतो आणि कोणत्याही मुलीला असाच दयाळू आणि प्रेमळ जोडीदारच हवा असतो. त्यामुळे अशा पुरुषांकडे ती पटकन अट्रॅक्ट होते. त्यामुळे सतत इतरांची काळजी करणारे, आपल्याला शत्रूला सुद्धा वेळ पडली तर मदत करणारे, मदत करायला धावणारे, कोणी अपमान केला तर त्याच्याबद्दल जास्त मनात राग न ठेवणारे आणि वेळ प्रसंगी सर्वांना हास्य करणारे पुरुष स्त्रियांच्या मनात लगेचच घर करतात. तर आता पाहूया नंबर 3. मित्रांनो, नंबर 3 आणि शेवटचा म्हणजे ड्रेसिंग स्टाईल. पुरुषांमधील कोणतीही गोष्ट स्त्रिया सर्वाधिक नोटीस करत असतील तर ती त्यांची ड्रेसिंग स्टाईल. जर एखादा पुरुष फॉर्मल क्लॉथ्समध्ये असेल तर त्यातच त्याचा सिरियसनेस, पॉवर आणि अधिकारी वृत्ती दिसून येते. जो पुरुष कॅज्युअल कपडे परिधान करतो, जास्त पसंत करतात, ते मस्तीखोर आणि मजेशीर स्वभावाचे असतात असे समजले जाते. अशा प्रकारे प्रत्येक पुरुषाची विशिष्ट ड्रेसिंग स्टाईल स्त्रियांवर वेगवेगळी छाप पाडते आणि त्यानुसार त्या पुरुषांकडे ती स्त्री आकर्षित झालेली आपल्याला दिसून येते. तर पुरुष मंडळींनो, तुम्हाला असं वागायला सुरुवात करा. मित्रांनो बघा, स्त्रियांच्या मनात तुम्ही लगेचच घर कराल आणि त्यांचे नक्कीच लाडके बनाल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि तुम्ही सगळे असंच चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते. धन्यवाद.